है कमान नहीं है गवाना, ढलाना ढले तो ढलाना ढले तो कदम से ढलाना, कदम से ढलाना। नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना, चलाना हमें नाम गुरु का चलाना। दुआरे हमारा गुरुनाथ गुरुनाथ यह टुकड़ा गुरु चरण पे रुलाना, चरण पे रुलाना, चरण पे रुलाना। चलाना हमें नाम गुरु का चलाना, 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 चलाना हमें नाम गुरु का चलाना।
हा, Lahanujimaharaj भजन कोणतं? Lahanujimaharaj कोणतं कोणतं म्हणताय? Lahanujimaharaj म्हणा म्हणजे कोणता दोन होणार आहे ना मग हे आपला कार्यक्रम. हा?
भारी बड़ा है तू पर लहानुजी कहावे, भारी बड़ा है तू पर लहानुजी कहावे, भारी बड़ा है तू पर लहानुजी कहावे। दुनिया ही जानती है, दुनिया ही जानती है, तेरा तू ही बतावे।
भारी बड़ा है तू पर लहानुजी कहावे, भारी बड़ा है तू पर लहानुजी कहावे। सामर्थ्य तेरे बल का लाखों में गया है, देखा नहीं था तूने फिर बोल दिया है। सामर्थ्य तेरे बल का लाखों में गया है, देखा नहीं था तूने फिर बोल दिया है। आश्चर्य करे जनता, आश्चर्य करे जनता, देखा तो ही गावे, भारी बड़ा है तू पर लहानुजी कहावे, भारी बड़ा है तू पर लहानुजी कहावे। अपने बदन के होश को अभी तक है संभाला, अंदर है अवलिया पर रहता है निराला। अपने बदन के होश को अभी तक है संभाला, अंदर है अवलिया पर रहता है निराला। तेरी आँख बोलती है, तेरी आँख बोलती है, तू जिसको जलावे, भारी बड़ा है तू पर लहानुजी कहावे, भारी बड़ा है तू पर लहानुजी कहावे। वरदान तेरे वरदान उसके किनारे, है क्षेत्र टाकरखेड़ा अब सब वही भावे। वरदान तेरे वरदान के किनारे, है क्षेत्र टाकरखेड़ा अब सब वही भावे। उस संत आड़कुजी का, उस संत आड़कुजी का है छत्र सुहावे, भारी बड़ा है तू पर लहानुजी कहावे, भारी।
बड़ा है तू पर लहानुजी कहावे. लहानुजी मेरे बाबा तेरी मस्ती अनोखी, कई वर्ष की तपस्या तुकड्याने भी देखी. लहानुजी मेरे बाबा तेरी मस्ती अनोखी, कई वर्ष की तपस्या तुकड्याने भी देखी. भारत की डूबी नैया, भारत की डूबी नैया अब तू ही बचावे. भारी बड़ा है तू पर लहानुजी कहावे, भारी बड़ा है तू पर लहानुजी कहावे. दुनिया ही जानती है, दुनिया ही जानती है तेरा तू ही बतावे. भारी बड़ा है तू पर लहानुजी कहावे, भारी बड़ा है तू पर लहानुजी कहावे, भारी बड़ा है तू पर लहानुजी कहावे.
चारमध्ये वाजवू का?
अवघे गर्जे पंढरपूर, अवघे गर्जे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. अवघे गर्जे पंढरपूर, अवघे गर्जे पंढरपूर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर.
टाळ घोष कानी, टाळ घोष कानी, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती, ध्यानी विठ्ठलाची मूर्ती. पांडुरंगी लागले हो, पांडुरंगी लागले हो, चंद्रभागा नीर हो, चंद्रभागा नीर अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर. चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. इडा पीडा टळुनी जाती, इडा पीडा टळुनी जाती, देहाला लाभे मुक्ती, देहाला लाभे मुक्ती. नाम रंगी रंगले हो, नाम रंगी रंगले हो, संतांचे माहेर हो, संतांचे माहेर अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर. चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर, चालला नामाचा गजर. देव दिसे ठाई ठाई, भक्त लीन भक्ता पायी. देव दिसे ठाई ठाई, भक्त लीन भक्ता पायी. पांडुरंग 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 जय हरी विठ्ठल. पांडुरंग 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 जय हरी विठ्ठल. देव दिसे ठाई ठाई, भक्त लीन भक्ता पायी. सुखा लागी आला आला हो, सुखा लागी आला आला हो, आनंदाचा पूर हो, आनंदाचा पूर अवघे गरजे पंढरपूर, अवघे गरजे पंढरपूर. चालला रामाचा गजर, चालला रामाचा गजर, चालला रामाचा गजर.
कितीमध्ये आहे तुम्ही स्केल बरोबर सांगत नाही.
कान्होबा कान्होबा कान्हो कान्होबा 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 कान्होबा. निवडी आपुली गोधने, निवडी आपुली गोधने, हो निवडी आपुली गोधने, निवडी आपुली गोधने, निवडी आपुली गोधने, निवडी आपुली गोधने, हो निवडी आपुली गोधने, निवडी आपुली गोधने. पाच पाच पोळ्या तीन भाकरी, पाच पाच पोळ्या तीन भाकरी, पाच पाच पोळ्या तीन भाकरी, दीड कानवला एक पुरी, हो दीड कानवला एक पुरी, हो दीड मानवला एक पुरी, आम्हा धाडिले वैल्या दुरी, आम्हा धाडिले वैल्या दुरी, आम्हा धाडिले वैल्या दुरी, आमुची ठकवुनी खाल्ली शिदोरी, आमुची ठकवुनी खाल्ली शिदोरी, आमुची ठकवुनी खाल्ली शिदोरी. कान्होबा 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 कान्होबा, निवडी आपुली गोधने, निवडी आपुली गोधने, हो निवडी आपुली गोधने, निवडी आपुली गोधने, निवडी आपुली गोधने, निवडी आपुली गोधने, हो निवडी आपुली गोधने, निवडी आपुली गोधने. कान्होबा वढळ तुझ्या गाई रे, कान्होबा वढळ तुझ्या गाई रे, कान्होबा रे कान्होबा, कान्होबा वढळ तुझ्या गाई, होत्या नव्हत्या कडंबा ठाई रे, होत्या नव्हत्या कडंबा ठाई, होत्या नव्हत्या कडंबा ठाई, शिव्या देती तुझी रे आई, शिव्या देती तुझी रे आई, आई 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 आई, शिव्या देती तुझी रे आई. विष्णुदास नामाचा आहे रे, विष्णुदास नामाचा आहे, विष्णुदास नामाचा आहे, देवा तुझी बाप माये रे, बाप माये, देवा तुझी बाप माये, अखंड माझे हृदय राहे, हृदय राहे. कान्होबा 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 कान्होबा, निवडी आपुली गोधने, निवडी आपुली गोधने, हो निवडी आपुली गोधने, निवडी आपुली गोधने, गोधने आपुली गोधने.
श्री समर्थ आडकोजी महाराज की जय. श्री संत Lahanuji Maharaj की जय.
Check check hello.
Hello hello आले का? आले का? हां. पूजनीय गुरुदेव सद्गुरू संत Lahanujimaharaj, सद्गुरू आळकुजी महाराज, आज सद्गुरू संत लहानुजी महाराजांच्या एकशे बेचाळीसव्या जयंती पर्वावर या दरबारामध्ये याही वर्षाला सद्गुरू संत आळकुजी महाराज कृपांकित आणि त्याचप्रमाणे आमच्या आदरणीय शोभाताई देशमुख यांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी आज या मुलींनी आता इथं भजनं म्हटले. अतिशय सुंदर अप्रतिम भजन या ठिकाणी सादर केले. बाबांच्या या सा सातव्या दिवसाचं भजनरूपी पुष्प समर्थांच्या चरणी त्यांनी अर्पण केलं. खरोखर आदर्श घेण्याजोगता आहे. आज आपण पाहतो वातावरणामध्ये आज ह्या मुलींनी सुंदर असे राष्ट्रसंताचे लहानुजी बाबाचे भक्तिगीतं सादर केले. याला काय म्हणा लागन, पूर्वीचे संस्कार, घराण्याचे संस्कार, गावाचे संस्कार तसं पाहिलं आडकोजी महाराजांच्या पावन पदस्पर्शाने पावन झालेली वरखेड भूमी अशा गावामध्ये खरोखर संतांची कृपाच असते. आणि समर्थ आळखोजी बाबांच्या एक लहानुजी बाबांचे गुरुदेव आळखोजी बाबा आणि आळखोजी बाबांचा शब्द होता, जिथं बसशील तिथं काशी होईल. ते काशी आज आपल्याला माहीत पडून राहिलेली आहे. अशा प्रकारे या ठिकाणी येऊन सुंदर असे बाबांचे गीतं सादर केले आणि त्या पदा या प्रित्यर्थ आपल्या इथे आमच्या आदरणीय पाथरेताई सर्वप्रथम ज्यांनी भाऊ एक विद्यार्थी आहे बरं तिथं हे काढतं तिथं ते शा शाल ठेवली आहे. तर शोभाताईंना मी या ठिकाणी आमंत्रित करतो का समोर यावं बाबांच्या आज अधिष्ठानापाशी आणि आमच्या देवस्थानच्या वतीनं.